छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी प्रशासनाचा सावळा गोंधळ सुरू असून रुग्णाच्या नातेवाईकांना स्ट्रेचर लोटावे लागत आहे. तसेच रुग्णाला भरती करण्यासाठी तासनतास रांगेमध्ये उभं राहावं लागत आहे. रुग्णांचे काही बरे वाईट झाल्यास त्याला जबाबदार कोण असा प्रश्न रुग्णांच्या नातेवाईकांनी उपस्थित केलाय. आमचे प्रतिनिधी अमोल राठोड यांनी रुग्णांच्या नातेवाईकांशी संवाद साधलाय, पाहूयात ते काय म्हणाले.
मी विटखेडा, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबादहून आलो. आपल्या वडिलाचे वय 80 ते 85 वर्षे आहे. आता ॲडमिट करायसाठी पेपर घेऊन आलो इथं, पण आता इथं रांगेत नंबर लागत नाही.
किती वेळ झाला तुम्हाला?
मला इथं येऊन अर्धा तास झाला. आता वडील तिथं रस्त्यावर बसलेले.
तुम्हाला किती वेळापासून उभा आहे तुम्ही इथे?
एक दीड तासापासून उभा आहे, दीड तासापासून.
हे तर माझ्यापासून जादा वेळ लागला त्यांना.
1.5 तासापासून. तुम्ही किती तासापासून? अर्ध्या तासापासून. काय अडचण काय तुमची?
एक तास हे नंबरच लागला.
हे ॲडमिशन पेपरच देत नाही टायमावर.
आता ॲडमिट करायचं आहे, ॲडमिशन पेपर काढायचा आहे, तेवढी वेळ लागली मला. उभा आहे मी, एक तास झाला मला.
आता मग आपले वडील तिथं रस्त्यावर बसलेले, आता ॲडमिट करायचं आहे. त्यांना सांगितलं अर्जंट ॲडमिट करा. डोक्यामध्ये यांचे हे झाली.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. इधर आओ, इधर आओ. अक्का, ओ अक्का, अक्का, एक मिनिट. किती वेळापासून रांगेत आहे तुम्ही? आता तुम्ही किती वेळापासून? सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्य दादा यांना पण मी मानाचा मुजरा करतो. आणि मी संभाजीनगर घाटीमध्ये एक शिवसैनिक म्हणून आज माझी आम जनता, सर्व सरकार संभाजीनगरमध्ये बसलेले आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, आमचे डीन अतिशय एकदम चांगले, मेजर चांगले, डॉक्टर लोक चांगले, पण इथं 147 जणांची जी भरती आहे ती भरतीसुद्धा होईना नाही. वेळोवेळी सांगूनसुद्धा ती भरती होईना नाही. स्ट्रेचरसुद्धा नातेवाईकाला लोटावं लागते, स्ट्रेचरची बी कमतरता आहे. आणि विशेष बाबमध्ये जी ही रांग आहे, ही रांग आहे ही एक महिन्या अगोदर नव्हती. आता हे 2-2, 3-3, 4-4 घंटे रांगेत माझ्या आम नागरिकाला उभं राहावं लागतं. आणि तुम्ही याच्यातला विचार करा, याच्यात कमसे कम 10 पेशंट असे असते का इमर्जन्सी जे ताबडतोब ॲडमिट व्हायला पाहिजे, पण जोपर्यंत केस पेपर मिळत नाही तोपर्यंत ते ॲडमिट होत नाही. तर मी सर्व एक शिवसैनिक म्हणून विनंती करतो का हे जर 8-10 दिवसात तुमच्या ज्यांनी सुधारलं नाही तर मी उपोषणाला बसणार आहे. मी ह्या सुदर्शन चॅनलच्या द्वारे तुम्हाला माहिती देतो. आणि दुसरी गोष्ट, ह्या लोकांचं फक्त आपल्याला मतदानच लागतं का? जसं शेतकरी जीवाभावाने पिकाला जीव लावतो तसं तुम्ही आम जनतेला जीव लावायला पाहिजे, पण आज तुम्ही ते करू शकले नाही. आज फक्त आमाप संपत्तीच्या नादी लागून सगळ्याचं आज व्हेंटिलेटर संभाजीनगर घाटीमध्ये नाही, कमीत कमी 3-4 मृत्यू दररोज होते व्हेंटिलेटर टाईमवर नसल्यावर. आज व्हेंटिलेटर नसल्यामुळे 5-5 घंटे पंपिंग करावं लागते. हे प्रश्न कोण मार्ग सोडणार आहे? हे डीन साहेबाचं काम नाही. निधी जरी भरपूर येत असला तर त्याचा योग्य ठिकाणी वापर करावा आणि या सामान्य नागरिकाची याच्यातून सुटका करावी असं एक शिवसैनिक म्हणून विनंती करतो. बोलण्यासारखं भरपूर काही आहे, भरपूर काही प्रश्न आहे, पण अतिशय शिवाजी सुक्रे साहेबांनी इथं आल्यापासून इतकं उत्तम असं कामगिरी केलेली आहे, तर अप्रतिम असं घाटीचं नाव महाराष्ट्रामध्ये नंबर एक येईन असं काम चालू आहे. पण इथं कर्मचाऱ्याची भरती आणि ही आम जनतेची गरिबाची जी कळकळ आहे, आज मराठवाड्यातून सगळं रुग्ण आज संभाजीनगरला येते, ही व्यवस्था सुधारायला पाहिजे. आणि ही व्यवस्था जर 3-4 दिवसात सुधारली नाही तर एक शिवसैनिक म्हणून मी समोर उपोषण लावणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.